लोटेवाडी पंडिवरे येथील डोंगर शेतात अज्ञात व्यक्तीने लावली आग. ऐंशी काजूची झाडे तर तेरा वैरणीच्या व्हळ्या जळून खाक. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, सरकारच्या मदतीची गरज. लोटेवाडी तालुका भुदरगड येथील डोंगरशेत येथे लोटेवाडी पंडिवरे येथील शेतात रचलेल्या तेरा वैरणीच्या व्हळ्या व ऐंशी मोहर आलेली काजूची झाडे जळून खाक झाली. सदरची घटना चोवीस फेब्रुवारी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. अज्ञात व्यक्तीने ही आग लावल्याची चर्चा सुरू आहे. वास्तविक तेरा जनावरांच्या वैरणीच्या व्हळ्या, इंजिनची पाईपलाईन, ऐंशी काजूची झाडे जळून खाक झाल्याने लोटेवाडी डोंगर येथील शेतात शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून नुकसान भरपाई तातडीने मिळावी यासाठी शासनाकडे शेतकऱ्यांनी टाहो फोडला आहे. अजूनही घटनेचा पंचनामा झाला नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. डोंगरशेत येथील आगीमध्ये समिंदर साठे यांची इंजिनची पाईपलाईन, दिनकर साठे यांची ऐंशी काजूची झाडे तर बळवंत साठे, धनाजी साठे, सुरज साठे, रामचंद्र लाड, साताप्पा लाड पंडिवरे यांच्या जनावरांच्या तेरा वैरणीच्या व्हळ्या जळून खाक झाल्या आहेत. डोंगरशेत येथे आग विझवण्यासाठी ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण आगीने रुद्र अवतार धारण केल्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी शेतकऱ्यांना अपयश आले. शेतकरी दिनकर साठे बोलताना म्हटले की लहान लेकरांना जसं सांभाळलं जातं तसंच येथील झाडांना सांभाळलं होतं. आगीत ऐंशी झाडे जळून गेली, मोठे नुकसान झाले. हताश होण्यापलीकडे काहीच हाती नाही. शासनाने पंचनामा करून लवकरात लवकर मदत द्यावी. सहयाद्री Live साठी भुदरगड प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.